राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्याबद्दल गलिच्छ वक्तव्य करून जेम्स लेण्याच्या विकृत लेखनाचं समर्थन करणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्या प्रतिमेला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जोडेमार आंदोलन करण्यात आलं. social मीडियावरील क्लिपची चौकशी, गुन्हा दाखल करून इतिहासकार इंद्रजित सावंत यांना तात्काळ पोलीस संरक्षण देण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेब यांना निवेदनाद्वारे व ईमेलद्वारे करण्यात आले. कोल्हापुरातील इतिहास कोल्हापुरातील इतिहासतज्ज्ञ इंद्रजित सावंत यांनी ऐतिहासिक दाखवल्यावरून केलेल्या काही वक्तव्यावरून नाराज झालेल्या एका व्यक्तीनं त्यांना फोन करून प्रचंड शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिली. सदर व्यक्तीनं आपल्या नावाचा आणि जातीचाही उल्लेख करत सदर धमकी देताना केलं असल्याचं दिसतंय. अत्यंत अशोभनीय आणि निंदनीय असं वक्तव्य केलंय. devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि या राज्यातील सर्व जाती धर्मांच्या लोकांचे प्रमुख आहेत. सदर व्यक्तीने दिलेल्या धमकीबद्दल पुढील कारवाई तर होईलच, तथापि मुख्यमंत्री म्हणून आपल्या नावाचा स्पष्ट समावेश असल्यानं सदर प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी बाजू मांडणं अत्यंत आवश्यक असून या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी खुलासा करणं आणि इतिहासतज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना योग्य ती सुरक्षा पुरवणं अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा धमकी देणाऱ्याला मुख्यमंत्री यांनी पाठीशी घातल्यासारखं होईल आणि यापुढे आपल्या नावाचा कोणीही गैरवापर करेल आणि आपण त्वरित खुलासा व योग्य ती कारवाई करावी ही मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली.
आपल्या महापुरुषांवर काहीतर वक्तो, महाराष्ट्र शासन त्यांना पोलीस संरक्षण देतं. हे सरळ सोट म्हणतात की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळचं आहे, आमचं शासन आहे. खरंच हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत का? महाराष्ट्र शासन असल्यांना पाठीशी घालतंय का? आणि अशा वाचाळवीरांना महाराष्ट्र शासन पोलीस संरक्षण देऊन हे सिद्ध करत आहे की आम्ही असल्या लोकांना पुढं करत आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचवत आहे. जर महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर अशांवर कारवाई नाही केली तर संभाजी ब्रिगेड हे काय आहे हे येत्या दिवसात सगळ्यांना कळेल. आणि आम्ही आज महाराष्ट्र महाराष्ट्र संभाजी ब्रिगेडतर्फे जाहीरच केलेलं आहे, जर कोण असे वाचाळवीर फोडून काढतील त्यांना एक लाखाचं बक्षीस देऊ. त्याचबरोबर शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, आई जिजाऊ असतील किंवा आमचे जे महापुरुष असतील, यापुढे जर कोण असं वाचाळपणे वक्तव्य केलं तर पहिला फोडणार आणि मग आम्ही निवेदन देणार, हेच संभाजी ब्रिगेडतर्फे आज आम्ही सांगतोय.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके आदी उपस्थित होते.